रुपये दोनशे चाळीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये. बीटी कर रे, एकवीस कर.
नमस्कार, LokshaktiTV one या चॅनलमध्ये सर्वांचे आपलं स्वागत. आज प्रगतशील शेतकरी सुभाषराव वाळुंज साहेब हे फ्लॉवर घेऊन मंचर येथील मार्केटमध्ये आलेले आहेत, बाजार समितीत आलेले आहेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत की आपली फ्लॉवर कशी गेली, कशी गेली आपली फ्लॉवर, आपल्याला समाधान वाटलं का, हा रेट योग्य भेटल्यासारखं वाटतं का?
दोनशे ऐंशी रुपये. योग्य योग्य.
याच्या आधी आपली फ्लॉवर आली त्यावेळेस किती रुपयाने गेली?
तीनशे पंचवीस रुपये.
तीनशे पंचवीस रुपयापर्यंत. आज आपण किती वकाला आणले?
चाळीस रुपये.
आज एकंदरीत तुम्ही सगळं काय शेतकरी माल घेऊन येतो मंचर बाजार समितीमध्ये, त्याला ते परवडतं का? एकतर वाहतूक खर्च असतो, जकात असतो, एकतर आता तुमची जी फ्लॉवर गेली ही तुमच्या हिशोबाने एकंदरीत सगळं खर्चाच्या हिशोबाने व्यवस्थित आहे का?
परवडते, चांगलं परवडतं.
म्हणजे जो खर्च गेला तो परवडेबल आहे का?
खर्चाच्या चार पटीत नफा आहे.
म्हणजे खर्चाच्या चार पटीत नफा भेटला असं वाळून साहेब हे सांगतात. एकंदरीत आपण किती एकर फ्लॉवरचं उत्पादन घेतलं? दोन एकर मध्ये आपण जे उत्पादन घेतलं याच्यामध्ये तुम्हाला जे काही रेट भेटतोय आज दोनशे ऐंशी, तीनशे, जेमतेम तीनशे पंचवीस, हा रेट तुम्हाला कसा वाटतो? परवडेबल वाटतो?
हा, समाधान.
समाधान वाटतो? याच्या पुढेही तुमची फ्लॉवर चालू राहणार आहे का? आणि शेवटी काय सांगू शकता का याच्या पुढे तुमचा रेट वाढू शकतो का?
लेवलच राहील.
किती लेवल राहील तरी तुमची?
अडीचशे.
तर अशा रीतीनं सुभाषराव वाळून साहेब यांनी सांगितलेलं आहे की माझ्या फ्लॉवरचा रेट हा अडीचशे तीनशेच्या पुढे भेटलेला आहे आणि अडीचशे तीनशे पण राहू शकतो, तो रेट वाढू शकतो. प्रगतशील शेतकरी सुभाष वाळुंज यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.
चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये. वाटवाला निवड आहे का वेगळे?
निवड आहे, निवड नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
चला एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे अठ्ठावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, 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 दोनशे रुपये, दोनशे रुपये. शिवाला कर रे.
दोन बदले आहे ते.
चला चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये रे.
एकतीस उले.
चला बाहेर कोण? सात. चला दोनशे रुपये, दोनशे चाळीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये. बीटी कर रे, एकवीस कर बीटी, आणि दहा कर याला. काय कृषीला
एकोणसाठ ओले, एकोणसाठ ओले. काय झालं? तुमचं आहे का? हो, फ्लॉवर टू एटी बाईट घ्यायचं होतं आपल्याला.
दोनशे बोला, दोनशे रुपये, दोनशे करू का? दोनशे रुपये बोला, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये नको, दोनशे रुपये नाही करायचं, दोनशे रुपये नाही करणार, दोनशे रुपये कर रे. बोला, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, शंभर रुपये, शंभर बोला, शंभर रुपये. लई बारीक बारीक झाले रे. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर करू का तुला? शंभर रुपये, शंभर रुपये कर रे. हे बोला करतो.